मिरज तालुक्यातील सकल वारकरी संप्रदायाच्या वतीने नामदार सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार करण्यात आला. सलग 4 वेळा मिरज विधानसभा मतदारसंघात डॉक्टर सुरेशभाऊ खाडे मोठ्या मताधिक्याने निवडून आले आहेत. विजयानंतर ते मिरज आल्यानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी तालुक्यातील सोनी, भोसे, पाटगाव, तानंग, म्हैसाळ, शिपूर, व्यंकोचीवाडी, कौलापूर, बेडग, मिरज आदी अनेक गावातील वारकरी संप्रदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व नियोजन वारकरी संप्रदायाचे तालुका प्रमुख तसेच कलाकार मानधन समितीचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय रविभाऊ मोरे यांनी केले होते.
आळंदी माझ्या घरात आहे, महिन्याची वारी पंढरीची वारी माझ्या घरात आहे. ज्या वेळेला आबासाहेबांना तुम्ही ओळखत असाल, आता भेट झाली तुमची. आबासाहेबांना ज्या वेळेला वाटलं की मुंबईवरून पंढरपूर जायला रस्ते खराब होते, त्यावेळेला त्यांना त्रास व्हायचा. मला म्हणले, भाऊ तू एक कर, तुला जवळ आहे पंढरपूर इथून सांगलीतून, तर तू वारी करशील का? मी म्हणलं मी करेन, मी आळंदी करतो, तू पंढरी कर. आम्ही एकत्र कुटुंब आहे अजून, आमचं पेन्शन एक आहे अजून, सगळं एक आहे आमचं. मग मी आमच्या मॅडमना विचारलं की आबा असे असे म्हणतो ते पंढरीची वारी आपल्याला करायची, म्हणजे आपण करूया वारी, काय ना आनंदानं करूया. म्हणलं मला जमेल न जमेल, एखादी वारी चुकेल म्हणून माझ्याकडून काय मग धावपळीमध्ये, तू वारी करशील का? म्हणले मी करते. मग तिला मी अट टाकली, तुला जर वारी करायची असेल तर मतदारसंघातल्या एखाद्या गावातल्या प्रत्येक वारीला ज्या वृद्ध माता आहेत माझ्या, की त्या जाऊ शकत नाही आता पंढरपूरला, पण त्यांची इच्छा आहे, त्या पायावर डोकं ठेवायची इच्छा आहे त्यांची. तर असल्या महिला माता माझ्या, तुझ्याकडे गाडी आहे, VIP दर्शन आहे, सगळं व्यवस्थित आहे, तर अशा 6 महिला जाताना तू घेऊन जायचंस, म्हाताऱ्या माझ्या आया बहिणी घेऊन जायचंस, देवाचं दर्शन द्यायचंस, बाहेर यायचं, देवाचं दर्शन देऊन.